का ग प्रीती, बैस ना, एवढ्या काय लांब लांब उभी आहे? हा? आमले काय कोरोना नाही राहिले का हो माय? <laughs> मग नाही ग बाई, किती ऊन लागतंय इथं आणि तुम्ही चांगले बसलाय बाई. माई मम्मी ओरडे नाव माया आणि तुझे जीजू बापरे असं बोलतील तर बस, तू काडी होऊन आली आणि तुला लक्ष नाही देता येत का? पहिलेच नाही म्हणत होते ते मला इथं यायला. असं आहे का? किरत जाय म्हणतो अमेरिका. आता जायचंय ना बाई परवा, परवा जाऊ आम्ही. परवाची फ्लाईट बुकिंग केलेली आहे, ते म्हणे येऊन जा परवा. का हो माय, कोणता की पॅटिंग किराय नाही हो तू <laughs> पण जाईन संगे वा नाही हो. आका मावशी काय बी सांगता तुम्ही का वा? हा? साजरे जाईत मी इथला मकडा लागत तुम्ही नाही. मग बाई आवडी बाई ती रोज तुमले चहा प्यायला बोलाय हुनी म्हणजे हो नाही का बरं तुम्ही कितली कमाल करती बरं. हम्म मा नाही हो माया, काय आज तू पण कशी कोई रोज कुठे जाणं कुठे जाणं, एक रोज कपडा लेवाले लता लेवाले अशा टाइम लागी जास ना माय. मा येतच ना? येतच नाही, आज चला सुकण्या. हा चल ग फिरते, चल माय अमेरिकानी पोर. <laughs> हो ना अक्का, चला ना, तुमच्या घरचा चिवडा खायचा आहे आम्हाला, चहा बी काय ठेव नका. हम्म काय लिजात नाही चिवडा हो का? चिवडा काय तुम्हाला असेल जास्त नाही शे, पण चला हो का जल्दी. माय म्हणते ईज राहीनात काय पोरी? हा तुम्ही वाटत की राहीना मी आणि तुम्ही पत्ता नको बोला. मा अशी अशा करते होती. हो ग बाई, खरं आहे आकांचा बी. का व? हं फिरती तुम्ही चांगलाच प्रकार प्रकारचा ड्रेस घालते ना. हम्म अरे साड्याला ते जरा काही कांची रोज कधी साडीवर नेसती आणि मला दाखवू देते तर किती बडाईने वाटते तू. हम्म गोरी पानशी माय फिरती. I my गोरी कशी राहणी अक्का ती मला पान मग गमरा इथलं शे. मग कामले माणसे बटा ठिकाणी जर माणसे नोकर चाकर काही शे का मग काम नको धंदा नको, मग स्वतःनाकडेच दखणं स्वतःनी पालिशीच मारणी. हा मग हा खरंय माहिती ना म्हणणं मी काय खोटं नाही वा खुशबू. चला मग निघाऊ का जल्दी. हा हा का उन्हू जरा की तोंडले पावडर पावडर लाईच नाही इतरीलेच म्हणता डोका बरं का. उन्हूच पाच मिनिटा मग या माय मग लवकर नका वाट दकाल लावजात मला बरं. हा नाही ते म्हणून डोकं बिरी जाई. हा जा बी काढतो मी तुमले. लवकर पोरी सण चिवडा शंकरपाळा अनारसा. अहो अक्का आधी बोलून घ्या ना, तुम्ही बसून घ्या. आता कधी भेट होते कधी नाही, मी तर अमेरिकाला राहते, मग मला काय परत परत येणं होतं का बरं? खूप दिवस नंतर येते अक्का मी. हा हो माय <laughs> बडूनच घ्या द्या आता जरा की बडी घेऊ गप्पा गुप्पा करून घेऊ मग तुमले दीदी सो बडा असला. हा चिवडा शंकरपाळा अनारसा शेव मनात शिकावून घ्या जाल ना. पहिले कितली आवडी हो माय तुमले मनात ना कनी मनामा डोकं राय द काका ये दे का तुले आपण वावर मा जातो येतून भाजी मा कितला जणीच नाही डोकरा आहे कनी. <laughs> माय वा आका नातनी भाजी खानी शे, आका नातनी भाजी खानी शे, मा तुले उरू देत नाही. हा पहिला दिनच नाही याद करत आहे ग आठवण असं माय तुमच्या पोरीच नाही. मा आते सासरे चालले का तुमले टाइम नाही बहिणीसवर. काही नाही आका, टाइम मुलूक राही ना तरी बी येवाले भेटत नाही. हा, काय करशी आते, पहिलेच निघते का आका? मग पहिले सौ सौ नऊ नऊ महिना राहत पोरी, मग आता ते दहा दिन राही ना तरी लगेच विचारायला लागतात ती बाया. माय व तू अजून काही नाही? हा, बरं राहू दे रे ना तुले म्हणजे बाई. माय व तू अजून काही नाही, तुम घर नसा फोन भेनू नका नाही का हो? माय काय घर मा वही नाही जायचे आशाची ती जाका बाया. आवा बहीण बाईच ना खरंच नाही वा खुशबू. हा, तिथले उजी पडेल वा आता करण्यापेक्षा बाहेर नाही इथली पडेल ये. ते काय सांगू, निघ ना बाई बाहेर. सासू गई का तिला विचारते माय हो चांगली, आणि हो गई का तिला विचारते माय सासू चांगली. मग त्या दोन्ही गम चाके मळत ज्यान घरमा बुदग घुसावणी त्यान घरमा दांगडो घाल देते बाया. हम्म एक दाराले माणसे चांगल्या पण बाया उजी बेकार. हम्म घर पोळाले कारण बायाच नाही. मी बी एक बाई आहे, मी तशी नाही माणस, पण ना कीर्ती जरा काही मन नेमन ठेव माणूस नाही. कोणा दोन हात ना चार हात होत होती ना तर ते अशी इकडं निघालो शेकानी. खरं आहे आका, आई म्हणणं तुला कोडाच नाही. मग आमना घर बी तशी जे बिन मन काय करू. आणि आका खरं सांगू, तू सांग राहिली गोट ना खरंच दमी मातर. हम्म म्हणी सासू इतला चांगलं वागो बी ना गा बाहेर गे का काय फुगायस काय माहिती. बाहेर ते उनी रे उनी अशी चलन तरच बदली जात बी. बाहेर ना बाई काय काम नाही का तिथना बी घर मावा राहतीस हिम्मत चांगला येते तिथं काय बिगडी जाय का?
हा आपण दांगडो कोण गाली हो बहीण.
जाऊ द्या बाई, मला तर बिलकुल ताण नाही बरं का अक्का, कसलाच नको. हम्म माझी सासू सासरे एकदम व्यवस्थित आहे. हा माय उघडून गेलं तर ना नशीब. मग आता तुम्ही पण उघडा पडत ना. नाही वा खुशबू, तू जरा की तब्येत ना कम ध्यान देत जाय बरं काय. मागे इथे वरले तब्येत बिघडी देतो तर काय करायची ती तू?
काय नाही आका घर माना ताण कसा निवरले ताण करी करी पागल हो काय आहे दुसरं दादा दादा मग तुमचा बाई शे का ती यावर नको काय नको. मग गंताणी बिन मनगार मा सासू कधी वचडस, देर कदा वचडस, जेठ कदा वचडस. मग मोठा कटला ना काय साधं रास का बरं बहीण, यानं तोल त्यानं तोल तोली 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 बरं लांब घुशी जावा आका. हं अशाच पुढा करी हो मग काय हो नवऱ्याला सांगिस नाही उपयोग नको. हं कोणचे काय सांगू.
जाऊ द्या बहिणी सर, जाऊ दे खुशबू, रडू नको, जाऊ दे आता काय रडून नाही माय काय करस, जाऊ दे. लोका पडाय ना चिवडा मस्त. हा देते आका, तुझी चिवडा खाऊ खाऊ घराने मी करत नाही लेस बी. जाऊ दे आका देता नाही तू नाही आलं घर ना चांगलं नाही माय वहिनी विनी आणि नात वहिनी म्हणे.
मग माय मग माय वहिनी तशी टेटस मी टुटस गणा कोटे वय ना ती ना. हा आणि अशी शे ते काय सांगू रुणा पेमडान गवत जिवड्यानी जे बिन म्हणी ना. हा
आणि होऊ ना मी काय ताण नाही बाई खरंच, ज्यांना जशी राहिना तशी सांगू काय आहे ना.
काहीच नको तिना वांदा. मग इथलं तिथलं वच मग आते इथलं तिथलं काय सांगणं पडत का जरा कपट मा बी घालीले हो. आपली अंडर काही नाही चुकास का मग. अक्का मला कधी अशी सासू भेटते ना, मी उज्जी पायतोय पाणी पितो बरं. जाऊ दे मग काय करस नशीब.
तर राम राम हो मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करत जा बरं का. आणि ना कोणा डोकामा एखादा किस्सा याद येतोय तुमले तर ते कमेंट बॉक्सला नक्की शेअर करा.